काल दिवसभर ज्या गोष्टीची चर्चा होती ती म्हणजे परवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस असं निवडणूक चिन्ह मिळालं. आता बघा ही कसा थट्टा नशिबानं, म्हणजे कशी नशिबानं थट्टा मांडली म्हणतो ना आपण. उबाठा गटाला काय चिन्ह मिळालं होतं? तो आईस्क्रीमचा कोण नाही म्हणता येणार त्याला, त्याला मशाल म्हणतात. सुरुवातीला जो संभ्रम झाला होता की सोशल मीडियावर तो आईस्क्रीम भरलेला स्कूप कोण असतो ना, तो टाकून त्याच्यावर बरेच मीम्स, रील्स वगैरे बनलेले आहेत. कुठेतरी कालांतरानं तो आईस्क्रीमचा कोन नसून ती मशाल आहे असं जनमानसावर रुजवण्यात उबाठा गटाचे जे भालदार चोपदार आहेत ते यशस्वी ठरले होते. आणि आता एक नवं चिन्ह शरद पवारांना मिळालं. मी शरद पवारांना का म्हणतोय, कारण आता शरद पवारच, कारण त्या पक्षाला नावच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नाव असलेली जी पार्टी आहे ती शरद पवारांची पार्टी आहे. त्यात sharad pawar आहेत, त्यांच्या कन्या सुप्रियाताई सुळे आहेत. आता ह्या दोघांच्या क्रेडिबिलिटीवरती आणि आजवरच्या विश्वासार्हतेवरती हा पक्ष येत्या निवडणुकांमध्ये काय चमत्कार करतोय हे आपल्याला पाहायचं आहे. झालं काय की कालच्या दिवशी या आपल्या तुतारीवाल्या माणसाचा जो चेहरा आहे तो लोकांना दाखवण्याकरता, मतदारांना दाखवण्याकरता या निवडणूक चिन्हाचं अनावरण करण्यासाठी शरदचंद्र पवार यांनी स्थान निवडलं, ठिकाण निवडलं ते छत्रपती शिवरायांची राजधानी दुर्गेश्वर दुर्गराज रायगड. आणि या रायगडावर ही सगळी मंडळी गेली. अर्थात शरद पवारांच्या एकूणच प्रकृतीमानामुळे त्यांना रायगड चढून जाणं अशक्य होतं आणि रोपवे बंद होते की काय कल्पना नाही आपल्याला, त्यामुळे ते थेट पालखीत बसले आणि पालखीचे जे भोई होते त्या भोईंनी पवारांची पालखी 1.5-1.75 तास चालत वर रायगडावर पोहोचवली. त्यानंतर सुरू झाला तो सगळा अनावरणाचा कार्यक्रम, निवडणूक चिन्हाच्या अनावरणाचा कार्यक्रम. आणि हा कार्यक्रम समोर सुरू होता, सगळ्यांनी पाहिला, बऱ्याच लोकांना गंमत वाटत होती. माझं लक्ष या गोष्टीकडे होतं की शरदचंद्र पवार जे नेहमीच हा महाराष्ट्र जो आहे तो फुले शाहू आंबेडकरांचा आहे, छत्रपती शिवरायांचा किंवा छत्रपती शंभूराजांचा नाही असं ते कधी स्पष्ट म्हणत नाहीत, पण त्यांचा एकूण रोख तसाच असतो. त्यामुळं हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र जोपासणारे जाणते राजे शरदचंद्र पवार जेव्हा रायगडावर गेले तेव्हा माझ्या मनात आलं की आज तुमचा पक्ष फुटलाय आणि त्याची जी अवस्था झाली आहे, दैन्य अवस्था झाली आहे, तेव्हा कुठेतरी तुम्हाला तुमच्या पक्षाला वाचवण्याकरता किंवा तुमच्यावर आलेलं हे संकट कसं निवारायचं यासाठी छत्रपती आठवले. कुठेतरी बरं वाटलं होतं मला की चला, या आमच्या सो कॉल्ड जाणत्या राजाला खऱ्याखुऱ्या जाणत्या राजाची आठवण झाली. पण मित्र, हे रायगडावर गेले, तिथे तुतारी वाजवली गेली. खरं तर तुताऱ्या वाजवल्या गेल्या, कारण एक तुतारीवाला नव्हता, अनेक तुतारीवाले वाजवत होते. आता कुणी कुणाची काय वाजवली ते त्यांना त्यांचं त्या ठाऊक. पण एकंदर ह्या प्रकारानंतर मी ज्या क्षणाची वाट पाहत होतो, रायगडावर जर कुठलाही मराठी माणूस महाराष्ट्रातला गेला तर तो दोन रायगडावरच्या अशा दोन स्थळी निश्चित जातो. पहिलं स्थळ जे होतं ते छत्रपतींची समाधी. त्या समाधी स्थळासमोर जाऊन, त्या मेघडंबरी समोर जाऊन मराठी माणूस नतमस्तक झाला नाही तर त्याचं रायगडावर जाणं हे फोल ठरतं. दुसरी जी गोष्ट आहे जिथे मराठी माणसाने किंवा कुठल्याही हिंदूनं, हा ज्याच्या त्याच्या आस्थेचा धार्मिक भावनांचा प्रश्न आहे, पण तरीही जो रायगडावर जातो तो तर मराठी असलाच पाहिजे. दुसरं म्हणजे जो शिवप्रेमी आहे तो मराठी नसला तरी तो हिंदू असतो आणि हिंदू धार्मिक भावना आस्था जपतो. त्यानुसार रायगडावरच्या जगदीश्वराच्या मंदिरात जाऊन तिथं तो नतमस्तक होतोच होतो. शरदचंद्र पवार आज रायगडावर गेले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे 4 आणि पूज्य 40 वर्षानंतर ते रायगडावर गेले आणि या 40 वर्षानंतर ही जी काही पहाट उजाडली होती आज, ती किती काळोखी होती याचा प्रत्यय आला. तुमच्या लक्षात आलंय की नाही माहीत नाही, पण आजही शरदचंद्र पवारांच्या मनातलं शाहू फुले आंबेडकर हे जे तत्वज्ञान आहे ना त्यांचं, ते कोणत्या वाटेवर चालतं हे त्यांनी पुन्हा दाखवून दिलं. ते रायगडावर गेले, पण ना महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक झाले ना जगदीश्वराच्या मंदिरात गेले. तुम्ही खालून वरपर्यंत 1.5-1.75 तासाचा प्रवास त्या भोयांच्या खांद्यावर बसून केलाच होता. पालखी होती तुमच्या दिमतीला. जिथे तुमच्या त्या तुतारीचा जो वादनाचा कार्यक्रम झाला तिथून समाधीस्थळ किंवा जगदीश्वराचं मंदिर असं कितीसं लांब होतं. तुम्हाला चालताना अडचणी येतात. आता रायगडावरची जी अवस्था आहे तिथे चालताना थोडंफार वयोमानानुसार तुम्हाला कठीण जाईल हे मान्य केलं तर त्या पालखीत बसून जर तुम्ही या दोन्ही ठिकाणी गेला असतात, नतमस्तक झाला असतात, तर तुमच्या त्या तुतारी वादनाचा जो कार्यक्रम होता ना तो सुफळ संपूर्ण झाला असं म्हणता आलं असतं. पण या कार्यक्रमातही रायगडावर जाऊन तुम्ही ज्या पद्धतीनं जो फार्स दाखवला महाराष्ट्राच्या जनतेला, जी नौटंकी केली, जाणता राजा म्हणवतो स्वतःला जो माणूस, तो खऱ्याखुऱ्या जाणत्या राजाच्या या राजधानीत जाऊन, दुर्गराज रायगडावर जाऊन जर महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक होत नसेल आणि जगदीश्वराच्या मंदिरात जाऊन जर तिथं जगदीश्वराला प्रणाम करत नसेल, वंदन करत नसेल, तर ह्या माणसाच्या मनात काय चाललंय याचा अंदाज तुम्ही लावायला हवा. दगडूशेठच्या समोर आलेला माणूस आत जायला नकार देतो आणि सांगतो की मी मटण खाल्लंय, संकष्टीच्या दिवशी मटण खाल्लंय, त्यामुळे मी मंदिरात जाऊ शकत नाही. आज रायगडावर गेलेला हा जाणता राजा नेमकं काय खाऊन गेला होता सकाळी, की ज्याला असं वाटलं असावं की मी जर महाराजांच्या समाधीस्थळापुढे गेलो तर ती अपवित्र होईल, मी जगदीश्वराच्या मंदिरात गेलो तर ती अपवित्र होईल. मतांची लाचारी आणि मतांची जी भिकेची झोळी तुम्ही पसरून आज मराठी माणसाला महाराष्ट्रातल्या भुलवायला निघालात ना, आणि त्यासाठी हा फार्स रचला होता रायगडावर जाण्याचा, तोही तुम्ही पूर्णपणे साकार केलेला नाही. त्यात तुम्ही एक त्रुटी ठेवली आहे जी मराठी माणसाच्या लक्षात आली नसेल तर मी ती आणून देतोय. कारण तुम्ही ज्या रायगडावर गेला होता त्या रायगडाचा मालक किंवा महाराष्ट्राचा बाप, समस्त मराठी माणसांचा हिंदूंचा बाप छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीस्थळासमोर जर तुम्ही नतमस्तक झाला असतात तर तुमची तुतारी कदाचित वाजली असती पवारसाहेब. ती नाही वाजणार, नाही वाजणार. तो तुतारीवाला माणूस, हे जे चिन्ह तुम्हाला मिळाले ना, चुनाव चिन्ह, ते चुना लगाव आयोगाने दिलंय तुम्हाला. ते चुना लगाव आयोग तुम्हाला चुना लावणार आहे आणि हे मतदारही तुम्हाला चुना लावणार आहे, तुतारी वाजणार नाही. मित्रो, हा सगळा कावेबाज, धूर्त आणि या सगळ्या मतलबी लोकांचा जो हा एक मोठा कळप आहे ना, महाविकास आघाडी नावाचा, आज मी पाहिलं पुण्यात त्यांचं एक कार्यकर्ता शिबिर होतं, मोठमोठे नेते त्यांचे भाषणबाजी करून गेले, पण या सगळ्या कंपूमध्ये मूलतः जे स्पिरिट हवंय ना, जे स्पिरिट छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर अंगात सळसळतं मराठी माणसाच्या, तेच गायब आहे. त्याचा प्रत्यय रायगडावर आलाय. शरद पवारांनी पुन्हा एकदा आपल्यात ठासून भरलेला जातीयवादी विखारी राजकारणी कसा आहे त्याचा प्रत्यय दिलेला आहे महाराष्ट्र जनतेला. तुम्ही ज्या रायगडावर जाता त्या रायगडाच्या मालकाला जर तुम्ही कुर्निसात करत नाही, तुम्ही वंदन करत नाही, प्रणाम करत नाही, तर तुमचं रायगडावर जाणं मराठी माणसांसाठी काही मायने ठेवत नाही.
तुर्तास इथेच थांबतो. तुम्ही समजदार आहात. मला हा जो काही छोटासा व्हिडिओ सादर करावा वाटला, मी मुंबईत नाही तरीही मी धावता पळता माझ्या ज्या आकलनानुसार मला जे खटकलं ते मला असं वाटलं की ते तुमच्या पुढे मांडावं, म्हणून मी हा व्हिडिओ केलाय. आवडला तर ठोका लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर खरोखर आवडला असेल तर तो तुमच्या मित्रपरिवारात फॉरवर्ड जरूर करा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, एक दोन दिवसात भेटूच पुन्हा. तुर्तास आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.